विधानसभेच्या निवडणुकीत इथं बसलेल्या प्रत्येक लाडक्या बहिणीचं आणि लाडक्या भावाचं मी म्हणेन कर्तव्य आहे की आपल्या हक्काच्या भावाला आणि आपण आपल्या लाडक्या भावाला येत्या वीस तारखेला विधानसभेत पाठवायचंय. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर डॉक्टर दिगंबर मोरे, बळीराजा शेतकरी संघटना या कार्यक्रमासाठी आजच्या या सभेसाठी उपस्थित राहिलेल्या आटपाडी, खानापूर आणि विसापूर सर्कलमधून विविध पदाधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होत आहे. शिवसेना सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय शिवाजी शिंदे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. तसेच राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तसा तथा स्टार स्टार प्रचारक माननीय प्राध्यापिका कविता म्हेत्रे, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र यांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मान्यवरांना विनंती, हे पहा, बाहेरच्या बाजूला बरेच मान्यवर उपस्थित आहेत. आपण आज मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. कृपया स्टेजजवळ उभे राहू नका. सर्वांना विनंती आहे, आपण पुढे बसून घ्या, जागा पुढे भरपूर शिल्लक आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी विजय माने अध्यक्ष यांचा या ठिकाणी पाठिंबा होत आहे. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विजयजी पाटील आणि सन्माननीय डॉक्टर दिगंबर मोरे, बळीराजा शेतकरी संघटना यांचा या ठिकाणी पाठिंबा जाहीर होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून एकदा धन्यवाद व्यक्त करूया. या ठिकाणी विविध मान्यवर शिवसेना अल्पसंख्याक प्रमुख सादिक काजी यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. बाहेरच्या बाजूला मान्यवर उपस्थित आहेत. आपणास विनंती आहे, आपण आतमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. दहाच मिनिटामध्ये मान्यवर येत आहेत. चला पुढे बसून घ्या. मधल्या विंगेमध्ये बऱ्याच खुर्च्या शिल्लक आहेत, मध्ये बसून घ्या. नंतर पुन्हा संपूर्ण मंडप खचाखच भरणार आहे. विनंती आहे, कृपया प्रवेशद्वारामध्ये गर्दी करू नका. सन्माननीय राष्ट्रवादी
नाही, युट्यूब आहे ना.
आदरणीय वैभवदादा पाटील यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. खानापूर आटपाडी तालुक्याचे लाडके नेते आदरणीय वैभवदादा पाटील यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मान्यवरांना विनंती, स्वागतम शुभ स्वागतम सहर्ष स्वागतम. सन्माननीय नेते आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक बापू यांचं या ठिकाणी शुभागमन. आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. स्वागतम शुभ स्वागतम सहर्ष स्वागतम अथ स्वागतम. बाहेरच्या बाजूला मान्यवर उभे आहेत, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
चालू आहे.
बाहेरच्या बाजूला मान्यवर उभे आहेत, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. स्वागतम शुभ स्वागतम सहर्ष स्वागतम अथ स्वागतम.
कोणाचा?
हे पहा, बाहेरच्या बाजूला कार्यकर्ते मान्यवर उपस्थित आहेत, आपण आतमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय वैभवदादा पाटील व सन्माननीय युवा नेता खासदार संसद रत्न यांचं या ठिकाणी शुभागमन. स्वागतम शुभ स्वागतम सहर्ष स्वागतम. आदरणीय ताईंचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. टाळ्या वाजवून सर्वांनी आपण सहर्ष स्वागत करायचं आहे.
काय रे बंड्या? ए काय कोण आहे तू? इलेक्शन आहे काय?
चला मान्यवरांना विनंती आहे, बाहेरच्या बाजूला बरेच मान्यवर उपस्थित आहेत, आपण आत येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चला बाहेरच्या बाजूला बरेच मान्यवर उपस्थित आहेत, आपण आत येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय ताई आलेले आहेत, आपलं स्वागत आहे.
आपण आता बंद कसं करायचं असं आहे ना. आधी तुम्ही सांगितलं असतं त्याच्यावर.
ते त्याच्यावर ह्याच्यावर करू इंग्लिश का नाही होत तसं. ते बंद करून हे लगेच चालू करा.
द्या इकडे दोन मिनिट.
मतदारसंघाचा अश्वासखी चेहरा,
तुम्ही याच्यावर ध्यान ठेवा.
मान्यवरांना विनंती, आपण बसून घ्या. चला, बाहेर भिंतीच्या रांगेत उभे आहेत, कृपया आपण आत या ना. बाहेर उभे आहेत मान्यवर. या ठिकाणी ताईंच्या हस्ते पूजन होत आहे आणि पुष्प अर्पण होत आहे. ताईंच्या हस्ते आणि दादांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन होत आहे. हे पहा, बाहेर उभे मान्यवर, आपण आत या ना. विनंती आहे, सूचना आहे. बाहेर भिंतीच्या कडेला बरेच मान्यवर उभे आहेत, आतमध्ये येऊन बसा.
सत्याहत्तर होते.
आहे ना.
कुठं बसू? तुम्ही इकडे, तुम्ही इकडे.
काय बसलं की असं घे कुठं.
आलं बा.
सुजय घे.
सन्माननीय रावसाहेब पाटील स्वागत आणि प्रास्ताविक करतील.
हॅलो.
सन्माननीय सुरेश पाटील स्वागत व प्रास्ताविक करतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि महाविकास आघाडीचे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि आपल्या सर्वांचे युवा नेते वैभवदादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचं आगमन झालेलं आहे. त्याच निमित्तानं या सभेसाठी विनायक अण्णा पाटील, चंद्रहारदादा पाटील, आटपाडी तालुक्याचे ज्येष्ठ नेते रावसाहेब काका पाटील, आटपाडी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, विष्णुपंत चव्हाण, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष जालिंदर कटरे, प्रगा प्रभाकर बापू नांगरे व व्यासपीठावर उपस्थित सर्वच आणि आपण उपस्थित सर्व बंधू भगिनी, आदरणीय वैभवदादांची उमेदवारी ही आपल्या सर्व युवक कार्यकर्त्यांना एक प्रेरणादायी उमेदवारी आहे. त्यामुळं आपण आटपाडी तालुक्यातील सर्व युवकांना एक माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं आपण आता काही तास शिल्लक आपल्याकडं मतदानाची वेळ जवळ आलेली, वीस तारखेला सहा वाजेपर्यंत, पण जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचून जास्त मतदान कसं घेता येईल, आपण स्वतः वैभव दादा आहे असं समजून लोकांच्या पर्यंत जाऊन दादांचं विजन, दादांची भूमिका आपण मतदारापर्यंत पोहोचवूया आणि दादांना ते विजयी करण्यासाठी आपण हा निश्चितपणानं आटपाडी तालुका हातभार लावेल. विजय हा आपला निश्चित आहे आणि वीस तारखेपर्यंत दादांच्यासाठी आपण वेळ देऊया. त्यानंतर पाच वर्ष दादा आपल्यासाठी वेळ देणार आहेत, एवढेच या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं, उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि थांबतो.
धन्यवाद. यानंतर
व्यासपीठावर उपस्थित असलेले संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावर मान्यवर आपले अधिकृत उमेदवार मान्य वैभव दादा, पत्रकार मित्र, महिला भगिनी, बंधूंनो, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे आणि त्या दिवशी वैभवदादांना मतदान करून आपण प्रचंड मताने विजय करावं अशा पद्धतीची विनंती मी सुरुवातीलाच करतो.
खरं तर आटपाडी तालुक्यातील ताई पहिलीच सभा आहे आपल्या राष्ट्रवादीची. त्याच्या आधी विरोधकांच्या अनेक मान्यवरांच्या सभा झाल्या, मुख्यमंत्र्यांची सभा झाली आणि सातत्यानं जाणीवपूर्वक आपल्यावरती टीका करण्यात आली. खर तर वेळ कमी आहे, पण कमी वेळात मी सांगतो की आटपाडी तालुका हा माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा साहेबांच्यावर प्रेम करणारा तालुका आहे,
कोणाचे? हो, हाय की.
आपल्या राष्ट्रवादीच्या विचाराचा तालुका आहे. त्यामुळे निश्चितपणानं वैभवदादाचा विजय या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे, विशेषतः आटपाडीकर सभा म्हणून मी आपल्याला सर्व सांगतो की उमेदवारीची ज्या वेळेला चर्चा झाली तेव्हा आम्ही जयंतराव पाटील साहेबांच्याकडे गेलो आणि सांगितलं की आपल्याला या ठिकाणी राष्ट्रवादीला उमेदवारी घ्या. साहेबांनी सांगितलं की हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे आणि त्यापेक्षा तुम्ही आम्हाला उमेदवार सांगा आणि उमेदवाराचं नाव सुचवा, मग आपण घ्यायचं का नाही विचार करू. आमच्याही मनात विचार आला की या तालुक्याचे, या मतदारसंघाचे दोन दिग्गज नेते कैलासवासी बाबासाहेब देशमुख, कैलासवासी हनुमंतराव पाटील हे यस काँग्रेस पासून साहेबांच्या बरोबर होते, पवार साहेबांच्या बरोबर. आणि त्यावेळेला दोन वेळा त्यांनी आमदारकी घेतली होती यस काँग्रेसमधून. मग या दोघांचे चिरंजीव, एक राजेंद्रअण्णा देशमुख आणि दुसरे सदाशिवभाऊ पाटील, मग यांनाच आपण विचारूया, हे दोन्ही वेगळ्या पक्षात आहेत. ज्या वेळेला साहेबांना विचारलं त्यावेळेला साहेब म्हणले विचारा बघा, जुने आपलेच सहकारी आहेत, आपल्याला सोडून गेले असेल तर ते आपलेच आहेत, येतील, विचार करा, चर्चा करा. मी राजेंद्र अण्णांच्याकडे गेलो, राजेंद्र अण्णांना सांगितलं अशी अशी परिस्थिती आहे आणि आपण या पक्षामध्ये यावं अशी आमची विनंती आहे, कारण तुम्ही मूळचे राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्यावर प्रेम करणार आहे. हीच भूमिका घेऊन आम्ही सदाभाऊंच्याकडे गेलो. सदाभाऊंनी होकार दिला, राजेंद्र अण्णांनी होकार दिला. पहिली मिटिंग आम्ही जयंत पाटील साहेबांच्यावरती केली, घडवून आणली. त्याच्यानंतर चर्चा घडत गेल्या. आमचे जिल्हाध्यक्ष माननीय मुळीक बापू, आम्ही सर्वजण, आणि त्यानंतर सांगलीला पवार साहेबांच्यावर दोघाही नेत्यांची चर्चा घडवून आणली आणि त्यावेळेला ठरलं की हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घ्यायचा आणि दोघांनी एकत्र येऊन काम करायचं.
आता सविस्तर एक भूमिका मी मांडत नाही, वेळ कमी आहे, त्यांना लगेच जायचं आहे, अनेक मान्यवर बोलणार आहेत. परंतु हे सगळं करत असताना आपल्याला पुढच्या सगळ्या कल्पना आहेत. आम्ही सुद्धा राजेंद्र अण्णांची उमेदवारी मागणी केली होती, तालुक्याची अस्मिता म्हणून केली होती, त्याला दिली पाहिजे होते, गरजेचं होतं म्हणून मागणी करत होतो, भांडत होतो. खानापूर तालुक्यातून वैभव दादा सदाभाऊ मागणी करत होते आणि ह्याच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये पुन्हा एका तरुण नेतृत्वाला वाव देण्यासाठी माननीय शरद पवार साहेबांनी वैभवदादांच्या नावाची घोषणा केली. पण हे घोषणा करताना ज्या वेळेला झाली त्यावेळेला एक ते भाषण झालं, त्या ठिकाणी आटपाडी तालुक्याच्या सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये माननीय विरोधी पक्षाचे उमेदवार, अपक्ष उमेदवारांचे भाऊ अमरसिंग बापू यांनी भूमिका सांगितली की आम्हाला मान्य नाही, असं नाही तसं नाही, आपल्या मी त्या खोलात जात नाही काय बोलले ते, पण त्यांनी अतिशय वेगळ्या पद्धतीने भूमिका मांडली. आणि मग तुम्ही कुठे असा, मी नाही, मी भाजपमध्ये, मी सोडणार नाही, अशा पद्धतीची भूमिका, त्याची व्हिडिओ क्लिप पण आहेत. आणि मग त्यावेळेला आम्ही विनंती केली की पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहूया. खरं तर ज्यावेळेला अमरसिंग बापूंनी भूमिका मांडली कारखान्या संदर्भामध्ये, साखर कारखान्याची परिस्थिती आपल्याला माहिती आहे, तो कारखाना कशा पद्धतीनं राजेंद्र अण्णांच्याकडून हिसकावून घेतला किंबहुना दगाफटका करून घेतला हे आपल्याला माहिती आहे. त्या कारखान्यावरती सत्ता राजेंद्र अण्णांची होती आणि ज्या वेळेला इलेक्शन लागलं कारखान्याचं त्यावेळेला जो कुटील डाव खेळण्यात आला त्या कुटील डावाला खऱ्या अर्थानं राजेंद्रांना बळी पडले. तर तर राजेंद्रांना सरळ स्वभावाचा साधा माणूस, अतिशय शांत.
मला पुढे सात सात आहे. मी असं करते, मी पाच मिनिटं बोलते, मग तुम्ही परत बोला.
नाही,
हा, नाही नाही, पाच मिनिटं नाही नाही तुम्ही ब्रेक घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, दहा पाच मिनिटात ना.
नाही नाही, ऐका ना, सांगा त्यांचं नंतर भाषण आहे.
हो आहे. हा, आप्पांचं भाषण परत होणार आहे त्यांच्या सूचनेप्रमाणे. खरं तर ज्यांच्या सभेची आपण सर्व सर्वजण वाट बघत होतो किंबहुना त्यांनी यावं, आपल्या सगळ्यांना संबोधित करावं, आपल्या बरोबर ते आहेत, किंबहुना त्यांचा इथं उमेदवार आहे, ही भावना ठेवून आपण सगळ्यांनी त्यांच्या सभेची वाट काय बसताय का? मला बोलता येणार नाही, तुमचं प्रेशर येते मला.
संसद संसद रत्न माझ्या शेजारी उभा राहिल्यानंतर माझ्यावरती प्रेशर येते. तर एक पाच सात मिनिटं वेळ देतो, जास्त वेळ तुमचा मी घेत नाही. आटपाडीत सभा होणं आणि त्यातल्या त्यात पवार साहेबांची सभा होणं हे सगळ्यांचा आग्रह होता. तरी परंतु पवार साहेबांनी येणं हे क्रमप्राप्त असताना सुद्धा माझी एक अशी इच्छा होती की ह्या परिसर, या भागातले लोक, या भागातले शेतकरी, या भागातले प्रश्न हे आदरणीय ताईंना तुम्हाला पण समजावेत, तुम्हाला हे सगळं माहिती व्हावं, आपल्या पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे किती लोक आहेत आणि ते कसे तुमच्या कुटुंबावरती प्रेम करतात.
कर ते बंद कर, ते ह्याच्यावर चालू कर, ते बंद.
आजपर्यंत साहेबांनी त्यांना हातावरच्या फोडासारखं जपलं, त्या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला व्हावी म्हणून मी आग्रह धरला. साहेब साहेबांचा व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा आदरणीय ताई तुम्ही इथं यावं आणि आमची लाडकी बहीण इथं यावी अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती. कारण की आता ह्या महायुतीनं या आमच्या बहिणींना लाडकी बहीण म्हणून आज लोकसभेच्या झटक्यानंतर त्यांना या बहिणी आठवल्यात, पण पहिल्यापासून या राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्र